सनमडी येथे छप्पर वजा घर जळून खाक, 3 लाखांचे नुकसान. Jath तालुक्यातील सनमडी येथे नागू ज्ञानू मारनूर यांचे शेतात छप्पर वजा घर असून घरामध्ये सध्या आजोबा व नात असे दोघेच होते. रात्री चुलीवर व इंडियन गॅसवर स्वयंपाक बनवून जेवण करून बाहेर अंगणात झोपले होते. रात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास छप्पर वजा घरास आग लागून गॅस सिलेंडरचा स्फोट झाला व पूर्ण घर बेचिराख झाले. यावेळी 4 मोठ्या शेळ्या व 4 लहान शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. यामध्ये धान्य, सोने, रोख रक्कम, संसार उपयोगी साहित्य जळून नष्ट झाल्याची घटना घडली असून सुमारे 3 लाखाचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी सौ जोशी मॅडम, तलाठी, पशुसंवर्धन विस्तार अधिकारी कांबळे साहेब, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे साहेब, इंडियन गॅस एजन्सीचे मालक हाके मॅडम, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सिद्धू सलगर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेव सलगर, सर्व सेवा सोसायटीचे chairman Mangu Salgar, police Patil doctor Salunke, doctor Khandekar यांच्या उपस्थितीत PM पंचनामा करण्यात आला. या जळीत कुटुंबास सनमडी गावातून लोकवर्गणीतून संसार उपयोगी साहित्य व धान्य देण्यात येणार असल्याचे सिद्धू सलगर यांनी सांगितले. प्रतिनिधी संजय कांबळे, MJTV news, Yelvi.